नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल उकळत्या पाण्यामध्ये तूप घालून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच करणार आणि ही एकदा केलात तर महिनाभर खाणार. परफेक्ट अशी रेसिपी आहे, जरासुद्धा न बिघडता. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व जे साहित्य आहे ना तुम्हाला वजनी प्रमाण आणि कपानेसुद्धा मोजून दाखवणार आहे, म्हणजे तुमची रेसिपी का नाही जरासुद्धा चुकायला नको. आता सुरुवातीला बघा इथं मैदा घेतलेला आहे, तर मैदा ना आपण घेणार आहोत अर्धा किलो म्हणजेच की पाचशे ग्रॅम इतका. तर मैदा इथं चाळून घेतलेला नाही, पुढे आपण चाळून घेणारच आहोत. पाचशे ग्रॅम इथं आपला मैदा बरोबर झालेला आहे. आता आपण एक मोठं भांडं घेऊयात म्हणजेच की परात घेऊयात. ह्याच्यामध्ये आपण पीठ मळणार आहोत ना, म्हणून मोठी परातच घ्यायची आहे. घेतलेला मैदा का नाही तुम्हाला ह्या कपाने ना मोजून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर कप नसेल मेजर कपमधला तर तुम्ही अशी एखादी वाटी वापरलात ना तरीसुद्धा चालेल. मला बघा आत्तापर्यंत आज आपण कुठलीही रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, तर आता बघा लवकरच दिवाळी येत आहे ना, मग दिवाळी म्हणलं की सगळ्याच आयांची लगबग ती म्हणजे फराळ करणार करायची. आता त्यातलाच एक पदार्थ आपण पाहत आहोत ते म्हणजे खुसखुशी शंकरपाळी. अगदी अर्धा किलो प्रमाणामध्ये परफेक्ट असं प्रमाण दिलेलं आहे, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी शंकरपाळी ही केलात ना तर बिलकुलसुद्धा बिघडणार नाही. आता बघा जसं जसं मोजून कपने मैदा घेते ना तस तसा चाळून घेते. एकूण चार कप इतका मैदा भरलेला आहे आणि जर असं इथं बाउलमध्ये मैदा उरला आहे बघा, म्हणजे एकूण चार कप इतका मैदा मैदा हा समजून जावा. वजनी प्रमाण हे अर्धा किलो तुम्हाला सांगितलंच आहे. आता मैदा इथं आपण चाळून घेतलेला आहे स्वच्छ. कधी कधी जाळी आळी असते का नाही त्याच्यामध्ये. आता आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती बघा कढई ठेवले, कढईमध्ये ना पाऊण कप इतकी साखर घेतलेली आहे आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर एकशे तीस ग्रॅम इतकी साखर घेतली. आता सेम जितकी तुम्ही साखर घ्याल तितकं तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाऊण कप इतकी साखर घेतली का नाही मग पाऊण कप इतकं पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला इथे पाक वगैरे करायची गरज नाही, फक्त ह्या पाण्यामध्ये आपल्याला साखर ही विरघळून घ्यायचं आहे. गॅस मात्र इथं मध्यम तो बारीकच ठेवायचा आहे. सतत हलवत राहायचं म्हणजे साखर नाही ह्या पाण्यामध्ये लगेच विरघळली जाते. आता बघा पाण्यामध्ये साखर आपली विरघळलेली आहे, पाण्याला उकळी आले, मग ह्याच्यामध्ये घालायचं आहे तूप. तूपसुद्धा आपल्याला पाऊण कप इतकं घ्यायचं आहे. तूप पातळ म्हणजेच की वितळलेलं घ्यायचं आहे. जर घट्ट घेतलात तर तुपाचं प्रमाण जास्त होईल, मग तुमची ही शंकरपाळी तेलामध्ये विरघळली जाईल. त्यामुळे तुपाचं प्रमाण हे मात्र तुम्हाला बरोबर घ्यायचं आहे. म्हणजे अर्धा किलो मैद्यासाठी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. पाऊण कप साखर, पाऊण कप पाणी आणि पाऊण कप वितळलेलं तूप. आता बघा लगेच गॅस बंद करायचा आहे, कारण हे जे पाणी आहे ते अगोदरच गरम आहे, आपण ह्याच्यामध्ये साखर विरघळल्यामुळे. मग तूप घातलं की आपल्याला ह्या तूप ना पाण्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. आता कढई आहे ना ती फॅनखाली नेऊन ठेवून हे पूर्णपणे पाणी आपल्याला जे तयार केलेलं आहे ना ते थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मैद्यामध्ये बघा थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमच इतकी वेलची पूड. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं का नाही त्याची चव आणखीन वाढते बरं का, म्हणून थोडंसं चिमूटभर इतकं मीठ घालायचं. कढईमधलं आपलं मिश्रण केलेलं होतं बघा ते चमच्याने असं सतत हलवत राहायचं म्हणजे ते लवकर थंड होतं.
बघा आता मी ही कढई हाताने उचललेली आहे आणि याच्यामध्ये बोट घातलं जरासुद्धा हाता आपल्या हाताला चटका लागत नाही. मग ह्याच्यामध्ये आता आपण हे थोडं थोडं हे मिश्रण घालून ना पीठ मळून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये दूध किंवा वरून पाणी घालण्याची जरूरत पडत नाही. आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे साखर, पाणी आणि तूप हेच थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जसं चपातीचं दाबून दाबून घट्ट मळतो तसं मळायचं नाही, अलगद हातानेच आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता जिथं मी पाण्याचा वापर केला तर बरेच जण दुधाचा सुद्धा वापर करतात, पण दूध वापरल्यामुळे काय होतं माहिती आहे का, बऱ्याच दिवस आपली शंकरपाळी टिकून राहत नाही. त्याच्यामुळे पाणी वापरायचं जेणेकरून जास्तीत जास्त दिवस आपली ही शंकरपाळी खराब होत नाही. आता बघा जितकं मिश्रण होतं तेवढं संपूर्ण इथं थोडं थोडं करून घातलेलं आहे आणि अगदी छान प्रकारे इथं पीठ आपलं हे मळून तयार होणार आहे. वरून जरासुद्धा तुम्हाला काहीच वापरायची गरज नाही, हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आणि इथं पीठ मळताना बघू शकता मी जोर देऊन जरासुद्धा मळत नाही, अगदी अलगद हातानेच सर्व एकत्रित करून घेत आहे. आणि म्हणजेच की एक गोळा करून घ्यायचा आपल्याला अलगद हाताने, म्हणजे कसं शंकरपाळ्यांना आपल्या छान लेयर्स बाज आणि खुसखुशीत होतात म्हणून. बघा एक गोळा करून झाला की आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून हे दहा मिनिटांना आपण असंच भिजत ठेवणार आहोत. आता दहा मिनिटांनंतर पाहताय बघा आता आपल्याला ना मोठे मोठे उंडे करून घ्यायचे आहेत. जसं चपातीचा उंडा करतो पण आपण चपातीचा उंडा छोटा करतो, हे मोठे मोठे आपल्याला असे उंडे करून घ्यायचे आहेत. आपल्या चॅनलवरती बघा दिवाळी विशेष ना रोज वेगवेगळे आपले दिवाळी फराळ यांचे व्हिडिओ अपलोड होत आहेत. जसं की एक किलो प्रमाणामध्ये पेढ्यासारखे मऊ रवा लाडू, त्याचबरोबर गव्हाची बिस्किटं, त्याचबरोबर आज आपण पाहिली ती म्हणजे शंकरपाळी अगदी खुसखुशीत परफेक्ट अशाच तुम्हाला सर्व व्हिडिओ दिलेले आहेत रेसिपींचे. त्याचबरोबर दिवाळीचे सर्व पदार्थ यांचे व्हिडिओ तर पाहणारच आहोत, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यावर्षी तुमच्या दिवाळीचा पदार्थ कुठलाच बिघडणार नाही, फक्त सांगितलेलं प्रमाण वापरून तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता बघा जशी चपाती लाटतो तसं लाटून घेणार आहोत. आता बाजूला क्रॅक जातात म्हणजेच की भेगा पडतात, इथंच समजायचं आपलं पीठ छान प्रकारे भिजलेलं आहे आणि त्याचबरोबर आपली शंकरपाळीसुद्धा छान खुसखुशीत होणार आहे, म्हणून अशा भेगा जातात. आता बघा छान एक मोठी चपाती करून घ्यायची आणि आता इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी घडी करून घ्यायची, म्हणजेच की आपल्या ह्या शंकरपाळ्या आहेत ना छान लेयर्स पार होतात. अगदी तुम्ही साधीच जरी चपाती जाड लाटलात तरीसुद्धा चालेल, अशी घडी घालायलाच पाहिजे असं काही नाही. आता बघा छान जर अशी जाड चपाती लाटून घ्यायची आहे, जास्तीची पातळ लाटायची नाही, तरच आपली ही शंकरपाळी छान खुसखुशीत आणि पदरा पदराची होते बरं का. तुम्ही जर जास्त पातळ लाटलात ना तर शंकरपाळी ना कडक होते, पाहिजे तशी खुसखुशीत होत नाही, त्याच्यामुळे जाड अशी चपाती लाटून घ्यायची. बघा आता इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता त्या बाजूच्या ज्या कडा आहेत ना त्या आपण काढून टाकूयात. म्हणजे आपण अगोदरचे जे उंडे करून ठेवलेत ना त्याच्यामध्येच आपल्याला हे जे बाजूचे काठ आहेत ना ते मिसळून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये शंकरपाळी ही कापून घ्यायची आहे. बघा इथं मी चौको चौकोनी आकारामध्ये अशा प्रकारे आपली ही शंकरपाळी कापून घेते.
साधारण एक अर्धा इंच इंचावर इतक्या ही शंकरपाळी ना आपण कापून घेणार आहोत. सुरीने कापून घ्यायची म्हणजे छान ह्याचे पदर सुटतात. बघा इथंच तुम्हाला लेयर्स दिसत असतील. अगदी छान अशा पद्धतीचीच पदरा पदराची आपली शंकरपाळी होते. आता तुम्ही एक असा घाणा करून तळून घेऊ शकता किंवा अगदी सगळ्या शंकरपाळ्या करून तुम्ही ताटामध्ये काढून मग तुम्ही थोड्या थोड्या तळलात तरीसुद्धा चालेल. पण ह्या आता एक घाणा झाला की नाही, आता ह्या मी तळून घेणार आहे. गॅसवरती बघा तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपलं हलकंच गरम असावं, जास्ती कडकडीत तेल आपल्याला गरम ठेवायचं नाही. आता आपली शंकरपाळी तेलामध्ये विरघळते का हे पाहण्यासाठी एकच शंकरपाळी तेलामध्ये टाकून आपल्याला तळून काढायची आहे. बघा आपली शंकरपाळी तेलामध्ये विरघळत किंवा फसत नाही. मग आपले बाकीच्या ज्या उरलेल्या शंकरपाळ्या आहेत त्या तेलामध्ये सोडून ना आपण तळून घेणार आहोत. आता बघा ही शंकरपाळी तळण्यासाठी गॅस मात्र बारीक ठेवला का नाही, शेवटपर्यंत अगदी आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि मगच ही आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे. फास्ट गॅस करून शंकरपाळी तळला तर लगेच तळली जाईल, पण आतमधून ती कच्ची राहील आणि तळून थोड्या वेळानंतर बाहेर काढल्यानंतर ना ती नरम होईल, खुसखुशीत होणार नाही. त्याच्यामुळे गॅस मात्र बारीक करूनच तुम्हाला तळायची आहे. मध्येच सतत हलवत राहायचं आहे म्हणजे सगळ्या शंकरपाळ्यांना छान एकसारखा रंग येतो. आता बघा पहिला घाणा जो शंकरपाळीचा आपला तळला होता ना तो काढून घेऊयात. ह्याच्यापेक्षा डार्क कलर येऊ द्यायचा नाही, कारण शंकरपाळी आपण तळून ज्यावेळेस तेलाच्या बाहेर काढतो ना त्यावेळेससुद्धा ह्याची तळण्याची प्रोसेस चालू असते. जास्त डार्क चॉकलेटी रंगाच्या शंकरपाळी आपल्या व्हायला नको म्हणून अगोदरच जरा काढून घ्यायच्या. आता बघा आणखीन इथं मी जास्तीच्या शंकरपाळ्या करून तळून घेत आहे. वाव, बघू शकता किती पदर बघा तुम्हाला इथं बघूनच समजत असतील, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. मधीत मधीत आपल्याला हलक्या हाताने असं हलवत राहायचं आहे म्हणजे सगळीकडं छान सोनेरी रंग येऊसपर्यंत आपली शंकरपाळी भाजते. बघू शकता इथं छान बदामी रंग आलेला आहे, अगदी तुम्हाला इथं बघूनच समजत असेल. ह्याच्यापेक्षा जास्त आता शंकरपाळीला रंग येऊ द्यायचा नाही, नाहीतर ना शंकरपाळीची चवसुद्धा थोडीफार बदलली जाते बरं का. मस्त सगळीकडं एकसारखा रंग आलेला आहे आणि सर्व शंकरपाळी जी आहे ती मस्त पदरा पदराची लेयर्स पाच अशी आपली झालेली आहे. आता बघा ह्या चाळणीवरती जसजशी शंकरपाळी तळू ना तशी तशी काढून घेणार आहोत, म्हणजे जरी एक्स्ट्राचं तेल असेल ना ते निघून जाईल. पण ही शंकरपाळी जरासुद्धा तेलकट किंवा तुपट झालेली नाही. बघा खाली जरासुद्धा तेल जास्तीचं राहिलेलं नाही. तळण्याच्या अगोदर आपली शंकरपाळी निम्मी होती आणि आता दुप्पट फुलून झालेली आहे आणि खुसखुशीत बघा मोडून दाखवल्यानंतर तुम्हाला अंदाज आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बघा साधारण साडेनऊशे ग्रॅम इतकी ही शंकरपाळी बनवून तयार होते, म्हणजेच की नऊशे पन्नास ग्रॅम इतकी. म्हणजे असं मोजून दाखवल्यानंतर कसं तुम्हाला सुद्धा समजलं जाईल की आपली बनवून शंकरपाळी कितपत तयार होते. रंग बघा सर्व शंकरपाळीला एकसारखा बदामी आलेला आहे. ह्या दिवाळीला तुम्ही सुद्धा ही शंकरपाळी करून मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुमची शंकरपाळी कशी झाली.
बघा आता मोडून दाखवते, आतून पदर बघा अगदी छान खुसखुशीत तोंडात टाकता विरघळणारी म्हणतात ना, अगदी तशी झालेली आहे बघा. तुम्हाला बघून समजतच असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. जर एकदा ह्या प्रमाणामध्ये आणि ह्या पद्धतीत ही शंकरपाळी जर केलात ना तर नेहमी तुम्ही ही पद्धत वापरूनच शंकरपाळी करणार आणि जो कोणी खाईल ना तो शंकरपाळीचं आणि तुमचं कौतुक केल्याशिवाय तर पुढे जाणारच नाही आणि तुम्हाला नेमकी कसे केले हे सुद्धा विचारणार. अर्धा किलो प्रमाणामध्ये ही गोड शंकरपाळी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.